MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अबब, तीस जागेला दहा दिवसात मान्यता. आदिवासी पेसा बोटोणी गावात सुरू झालेल्या जनकल्याण समितीद्वारा संचालित ग्रामीण रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा पार पडताच दहाव्या दिवशी पदभरतीची मान्यता असल्याचा गाजावाजा करून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहे. मात्र या पदभरतीच्या जाहिरातीमध्ये शासन मान्यतेविषयक माहिती प्रसिद्ध करण्यात आली नसल्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. बोटोणी या पेसा गावात जनकल्याण समितीद्वारा संचालित ग्रामीण रुग्णालयाचे दहा जुलैला उद्घाटन पार पडताच एकवीस जुलैला पदभरतीच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहे. या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रशासकीय तपासण्या किंवा अभिप्रायसह दाखले उपलब्ध करून घेण्याची आवश्यकता या संस्थेला वाटली नसतानाच पदभरती जाहीर करून मुलाखती घेण्यात आल्या आहे. त्यामुळे या संस्थेची पदभरती मनमानी पद्धतीने झाली असल्याच्या प्रतिक्रिया सर्व स्तरातून उमटत आहे. ही पदभरती प्रशासकीय मान्यतेनुसार झाली नसल्यामुळे रोजगाराच्या प्रतीक्षेत असलेल्या बेरोजगारांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. बोटोणी येथील पांडे यांचे निवासस्थान केवळ एका परिवाराच्या दृष्टीने बांधकाम केलेली इमारत असून या इमारतीमध्ये सुरू झालेल्या ग्रामीण रुग्णालयासाठी तीस कर्मचाऱ्यांची पदभरती करण्याबाबत जाहिरातबाजी करण्यात आली आहे. या पदभरतीनंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी जागा तरी मिळेल का, असा प्रश्न गावकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. पदभरतीबाबत जाहिरातमध्ये शासन मान्यतेविषयी कुठलीही माहिती संस्थाध्यक्षांनी जाहीर केलेली नाही. तसेच स्वतःचे नाव व संपर्क नंबर जाहीर केला नसल्यामुळे आता संपर्क तरी कसा करायचा याबाबत धडपड सुरू झाली आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra, Maregaon, Yavatmal.